बारामती लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार सुप्रिया ताई आहे. ताई, आपण बघितलं प्रचाराला जोरदार सुरुवात आहे, काय लोकांचा प्रतिसाद आहे, काय सांगाल?
तुम्हीच बघा प्रतिसाद.
नाही, साधारणतः लोकांमध्ये जेव्हा आपण जाता काय लोकांकडनं मागणी केली जाते, काय म्हणणं जातं? कारण अनेक महिलांनी देखील आपल्याशी आजी असतील त्यांनी देखील संवाद साधला, आशीर्वाद दिलेला आहे.
महागाई, बेरोजगारीबद्दल प्रचंड अस्वस्थता आहे. महागाईला लोक त्रस्त आहेत आणि बेरोजगारीने त्रासलेले आहेत आणि वाढता भ्रष्टाचार.
एकूणच ताई काय सांगाल, आपण जर बघितलं तर दोन्हीकडं म्हणजे ही लढाई प्रतिष्ठेची लढाई अशी सांगितली जाते. भाजपकडनं चारशे पारचा आकडा सांगितला जातोय, अबकी बार चारशे पार असं देखील सांगितलं जातं.
हो, कारण का त्यांना संविधान बदलायचं आहे भारताचं आणि संविधान बदलण्यासाठी चारसो पार असं त्यांचेच खासदार म्हणतायत. हे दुर्दैव आहे, पण आम्ही त्यांना संविधान बदलू देणार नाही.
ताई, दुसरीकडे आपण जर बघितलं तर जो काँग्रेसनी जाहीरनामा प्रकाशित केला त्याच्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी टीका केली, मुस्लिमांबद्दल जो वक्तव्य केला त्याबद्दल अकरा हजार आयोगाकडे तक्रारी गेलेल्या आहेत. कशा पद्धतीने याकडे बघता?
मी आता देशासमोर महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार हाच सगळ्यात मोठा आव्हान आहे आणि बारामती लोकसभा मतदारसंघात आणि महाराष्ट्रात दुष्काळाची परिस्थिती आहे, त्याच्यामुळे आम्ही त्या कामातच व्यस्त आहोत.
ताई, दुसरे काय वाटतं बारामतीतले काय प्रश्न अजूनही सोडवायचे बाकी आहे? कारण आपण जर बघितलं तर पुरंदरचा विमानतळ असेल, भोरमधली एम I D C,
पुरंदरचं विमानतळाला डिले जो झालेला आहे तो केंद्र सरकारमुळे झालेला आहे.
काय काय अजून काय वाटतं, काय करणं बाकी आहे, काय काय केलं पाहिजे, अजून काय केलं पाहिजे, अजून काय करणं बाकी आहे?
दुष्काळ, दुष्काळाची कामं जी मागच्या वर्षीपासून मी सांगते करा. मी नोव्हेंबर डिसेंबरपासून सरकारला सांगते की दुष्काळ येणारे तयारी करा, पण महाराष्ट्र सरकारचं अपयश आहे.
काही अजून आपण या ठिकाणी बघितलं तर ताईंना औक्षण देखील केलं जातंय आणि मोठ्या प्रमाणात नागरिकांकडनं प्रतिसाद भेटताना आपल्याला पाहायला मिळतंय. सज्जाद सय्यद, E T Bharat, Pune.